Morning everyone. तर येस, आम्ही आता निघतोय एका लग्नासाठी जे आहे वर्धेला, जसं दीपालीने अगोदर तुम्हाला सांगितलंच होतं. तर आम्ही तयार झालेलो आहे, आता जाऊ, आईबाबांना पिक करू आणि मग त्यानंतर त्या डेस्टिनेशनवर पोहोचू. तर येस, काय लग्नामध्ये सगळ्या गोष्टी होतील त्या आम्ही तुमच्यासोबत नक्कीच शेअर करू आणि त्यासोबत आम्ही जमलं तर आजीला सुद्धा भेटायला जाऊ. तर बघू प्लॅन कसा बनतो.
काय मी म्हटलं, आम्ही चाललो आईच्या माहेरी परत एकदा.
<laughs>
जिया ना, कशाला ओरडते तू?
चला, तर झालंय झियानाची बॅकपॅक, तिचे टिफिन्स हे सगळं घेतलेलं आहे आणि आता आम्ही थोड्याच वेळात निघू.
चल चल जियाना, चल, मी चालली जियाना, चल.
Looking beautiful today. चला.
स्पून टाकला ना का?
हो, दोन घेतले.
चलो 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 चलो, let's go. हाय म्हण दादाला, हाय म्हण. चल.
तिथून चेंज करून
बाय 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 दादा, बाय.
चालवते का?
हो, ही माझी साडी खराब करेल. तर नवरा नाही का, तिला असं वाटलं की आपण व्हिडिओज बनवतो ना.
अच्छा, बघून.
दादा आहे बेटा तो, दीदी नाही. यायला सगळे दीदीच दिसतात रे. हो म्हणते बघ. हो, काय बोलले बाबा? तिला तिला मग सबस्क्राईब करून ती पाहत बसली आता.
बाय कर. छान दिसत आहे का <laughs>
हो, मी छान दिसत आहे.
दीपाली? उतरल्याबरोबरच म्हणे छान दिसत आहे.
मस्त दिसत आहे.
<laughs> बाय.
बरोबर आम्ही उतरून गेलो. मिस कॉल नाही पाहिला. कशी दिसून राहिली तू?
जिया ना मस्त ती टॉपला.
तर आम्ही पोहोचलेलो आहे सेल्डो. इथे आलेली आहे मोठी आई, आम्ही त्यांना पिक करतोय आणि दीपाली स्टील आमचा ड्रायव्हर आहे आता पण. तिची साडी खराब नाही झाली पाहिजे म्हणून दीपाली गाडी चाल रोतात आहे तिला.
नाही रे, सियाला पण त्रास होतोय थोडासा, म्हणजे ते वर्क सगळं होतं तिला.
Zena, say hi to everyone. Very good.
आबा आहेत ना, आबा मोठी आईला भेटायला गेलेत. मोठी आजी आली आहे ना तुझी?
आवाज दे बाबा. चला तर आम्ही आशीर्वाद सेलिब्रेशन्स वर्धा इथे पोहोचलेलो आहे. लग्न लागत आहे. आई बाबा दीपाली ही वर गेलेली आहे, कारण ऊन भरपूर आहे, तर मी पार्किंगमध्ये गाडी लावायला गेलेलो होतो. तर आता वर जाऊ, भेट देऊ, जेवण करू, नंतर आजीकडे जाऊ, जे काही सामान आहे ते घेऊ, भेट देऊ आणि त्यानंतर आम्ही परत नागपूरला जाऊ. तर येस, तुम्ही व्लॉगला असंच कंटिन्यू करा, पुढे तुमच्यासोबत मी सगळे ग्लिम्स शेअर. काय म्हणते आई, कशी वाट पाहत होतो ना तुझी,
मी पण आली ना, आम्ही आलो.
वाट पाहत होतो तिथे, आम्ही शोधलं तुला किती.
माझं तसं लक्षातच नाही राहिलं.
हम्म, बर
तरी साडेदहा वेळावर आता बाबा.
घे ना दीपाली, खा ना, खा खा खा.
घे घे घे.
कशी आहे?
गरम किती उरला पण
हम्म. चालू आहे इथे बडबड.
नॉनस्टॉप बडबड करते माझी सासू.
ते बा ते बाजा भेटून घे दीपाली. हे चालू आहे इथे भेट करून दे ना. काय काय करायचं आहे? काय करा तर निघायचं आहे का?
मामा येत आहे, मामा
मामा येऊन काय करत आहे?
मामा याचा पेपर होता नांदेडचा, तो त्याला सोडतीला सोडायला गेला, मगाशी लग्न लावलं
तर मग आता कुठे जायचं आहे?
तर मामाकडे तिकडे जात आहे.
डिगडोला जायचं आहे.
नाही, तुम्ही सांगा, तुम्ही जसं म्हणा.
सोबत येते ना ती पण सोबत येते. हा
काय हो, थांबणं परत एवढ्या दूर जाणार नाही.
मला असं वाटतं
आपल्या सोबतच घेऊन जाऊ बाई, गाडीत बसून राहिलो.
हा, गाडीत गाडीत बसून. हा, तर लग्न आटोपलेलं आहे. आता मी जातो आहे आई बाबा दीपाली सगळ्यांना घेऊन गावाला आजीच्या भेटीला. तिच्यासोबत भेट घेऊ आणि त्यानंतर आम्ही परत नागपूरला निघू. तर कार्यक्रम अतिशय सुंदर होता. सगळ्या जे लहानपणी मला जे ताई लोक, काकू लोक जे भेटले होते ते आज परत एकदा मला भेटले आणि मी मोठा झालो होते, थोडे अजून त्यांची एज वाढली. तर असं सगळं होतं. जुन्या लोकांना आपण भेटतो तर आनंद एक वेगळा राहतो आणि मी भरपूर वर्षानंतर त्यांना भेटलेलो आहे. तर येस, छान वाटलं. तर आता परत
आई मस्त, आई बाबांची खूप मज्जा येते. आई पळते बोलायसाठी सगळ्या रिलेटिव्ह बरोबर आणि बाबा बघा गेले परत आईला घ्यायला.
ते गाडीमध्ये बसले, परत तिला घ्यायला गेले.
आणि आई एकाच सेकंड मध्ये सुटकून पळते.
नाही तशीच होते दीपाली, हे पहिलेपासून आहे.
आई एवढी एवढी मुलगी.
आम्हाला हिला शोधावं लागत होतं.
आई पण खूप छान स्वभाव आहे माहितीये, म्हणजे माझाही बराच स्वभाव चेंज झाला त्याच्यामुळे, आईमुळे नाही का. काय
चहा
ते माई माई दाखव, माई दाखव, ते बघ जियानाची माई बघ.
ते आईस्क्रीम खात आईस्क्रीम खात होती.
ती बघ, तिने फेकलं, फेकलं माईने. आईला माईला म्हणा, आई माई तू काय खात होती?
काय खात होती माई? आईस्क्रीम खायला गेली मधात. चाललेलो आहे मामाकडे. दीपाली, जियाना, बाबा तिथे थांबेल आणि आम्ही जाऊ नंतर आजीकडे.
प्रणवच्या.
सगळी कामं हे झाले अजून एक मीटिंग नाही जायची.
मोठी आई, राईट, मोठी आई आणि मम्मीला घेऊन आम्ही जाऊ आजीकडे.
मीटिंग मध्ये पास होते तेव्हा जाते म्हणे. आशिष भाऊ कडे जाते.
मंडप आहे इथे. दुसरा रस्ता अजून आहे. पहाड फोडत आहे तिथे.
ए हो, लहानपणी वेगळं असेल ना.
हा, चांगली पहाड होती मोठी.
अरे बापरे,
थांबा थांबा, हा उघडा.
त्यांच्या घर आहे आणि त्यांच्या घराच्या पुढे अगदी इथे पहाड आहे.
नाही आला मामा पिशवी घेऊन. आईच्या माहेरी म्हणजे आजीच्या गावाला मी पोहोचलेलो आहे.
लहानपण गेलेलं आहे पूर्ण. आज घर बघा कसं होऊन गेलेलं आहे. इथे होता गोबर प्लांट, एक मोठा गड्डा. ओळखलं का तू? ओळखलं का? ओळखत नाही, माझ्या गोष्टी करून राहिली तू.
मध्ये
बादल बादल
तो नाही का त्याचं नाव काय आहे?
कोण?
राजूचं पोरगं.
राजूचा पोरगा. तुला राजूचाच पोरगा, मंगलाचा पोरगा आहे ना मी.
मंगलाचा होता.
लहानपणी दही दहीवाटी नव्हती चारत का? लहानपणी आठवते का?
लहान पोरायला बनव करताय आणि तिकडून एक बाय भेटली मातात मितात आता नाही.
हे होते आजोबांचे आजोबा आणि हे आहे माझे आजोबा, म्हणजे आईचे बा आईचे बाबा. आणि हा होता हॉल. आणि इकडे पूर्ण अंगण होतं, इथे मी खेळत राहायचो आणि पुढे सुद्धा. आणि तिकडच्या एंडला एक खूप मोठी विहीर सुद्धा आहे, तर तिथनं पाणी वगैरे आणायचो. आणि तसा मेन एंट्रन्स हा आहे इकडला. हे वाड्यासारखं होतं अगोदर, पण आता कम्प्लिटली खराब झालेलं आहे. इथे पूर्णपणे जे काही शेतातला माल होता तो पूर्णपणे इथे ठेवायचे आणि वर सुद्धा रूम्स होत्या. तर हे खूप जुनं आहे आणि पडण्यावर आलेलं आहे. तर इथले लोक पूर्ण मॅक्सिमम शिफ्ट झालेले आहे. मामा सुद्धा वर्धेला राहतो आणि तिथनं इकडे येतो शेती बघायला. तर हे आजीची भेट झालेली आहे आणि तिला वय असल्यामुळे भरपूर गोष्टी आठवत नाही. फक्त ती तिच्या मुली मुलं एवढेच ओळखते आणि जे डेलीमध्ये तिला भेटतात त्यांना ओळखते ती, त्या व्यतिरिक्त ती कोणालाच ओळखत नाही. तर मी भरपूर वेळ तिच्यासोबत बोललो, गप्पा केल्या, बट ती काही वेगळंच बोलते. वय झालेलं आहे तर आणि तिला पायाने सुद्धा चालता येत नाही, भरपूर गोष्टी आहे, ऑलरेडी सगळं जागेवर आहे. आणि भरपूर काही गोष्टी वेगळ्या बोलते ती, जे खरंच म्हणजे काही गोष्टी असं वाटते की ती जुने जुन्या गोष्टी आहेत ज्या तिला रिमाइंड होतात आणि ते ती बोलते. तर आता भेट झालेली आहे आणि मामा आणि आई आता आम्ही दोघंही जण निघू वर्धासाठी परत. डिगडो हे विलेज आहे, तिथे आम्ही आलेलो होतो, भेट दिली. आता वर्धाला जाऊ. आई मा बाबा आणि दीपाली जियानाला पिक करू आणि मग घराकडे जाऊ. तर येस, असा हा ओव्हरऑल डे होता. आता आम्ही परत इव्हिनिंगला काय करणार आहे तुमच्यासोबत नक्कीच शेअर करू. त्यासोबतच असं हे लग्न होतं आणि असा हा संडे होता आमचा ओव्हरऑल. तर येस, भरपूर मजा आली, भरपूर टाइम स्पेंड केला आणि आजीसोबत खास करून गोष्टी करण्यात खूप मजा आली, कारण ती काही पण बोलत आहे आणि ती मला तर ओळखतच नाही आहे. मला लास्ट टाइम आला तर तिने ओळखलं होतं, बट यावेळेस तिला ते पण रिमाइंड नाही होत आहे. तर असो, बाय करून दे.
पाऊस येईल वाटते.
पाऊस चालू झाला आता बारीक. चल अच्युत, भेटू. हा, बाय. आबा फेवरेट आहे.
आणि आपण येऊन राहिलो.
बाय कर ना, बाय कर मामाला, बाय कर.
बाय कर.
बाय करून या म्हण, या म्हणा, या म्हणा, या.
या म्हण.
या मन या.
या तिकडून या. तिकडून या ना.
मुलींना ओळखलं का?
एक तिकडे आहे म्हणे अजून.
मुलींना ओळखलं.
आणि तुला काय म्हंटल?
राजूचा पोरगा आहे म्हणे, देवीला घर बांधलं, अमरावतीची पोरगी केली आहे म्हणे. मला लग्नात नाही बोलवलं म्हणे तू.
अरे बापरे.
थोडं मेमरी इश्यू.
हा, हा.
स्वयंपाक केला म्हणे, जेवलेच नाही म्हणे, चाललेच गेले म्हणे ते.
अरे बापरे.
हे घेतले का ग काल सॉक्स?
हो हो, ग्रीप आहे त्याला, आता पडणार नाही ती.
छान आहे, मस्त आहे.
ग्रीप आहे त्याला आता, स्लिप नाही होत.
हो का नाही सॉक्स पडे का ते?
खूप पडायची आई, दोन दोन मिनिटात पडायची घरी.
अरे म्हणून घेतले हे आहे ना.
हो, म्हणून घेतले ग्रीप वाले.
दिसले, दाखवले दाखवले. आता घालून राहता बेटा का रे?
आणि इथे झालाय पाऊस सुरू.
हा आला ना.
जाते जाते का तू?
थांबते का आबा माझ्याकडे? हा.
मी मी नाही येत, मी घरी जाते, मला काम आहे, स्वयंपाक करायचंय मला. हो
चला घ्यायला.
कवाची.
हो चल, दोघी किती ते आता.
झोपून दे मम्मी तिला.
हे खरंच आठवते का तू?
हो ना ग, मी गहू द्यायला तर तेव्हा घ्यायला येईल.
हो गहू द्या.
गहू द्यायला येईल तेव्हा घ्यायला येतो मी.
बॅग देऊ का? बॅग देऊ का?
हो, बॅग देऊन दे.
बूट राहू दे गाडीत, मी घेऊन, अच्छा घेऊन जातो पो तिला.
हे हे टाक ना. बाय जियाना. बाय. बापरे, अरे बापरे, हे जे झालं आता एकदम ऑल ऑफ सडन झालं. असं वाटलं की आम्ही तिला घेऊन जाऊ घरी, पण मॅडम उतरल्या, गेल्या घरी,
आबाच्या
आबाच्या घरी गेल्या त्या. येस, ते गेले घरी. आता आम्ही जाऊ घरी. आम घर घरचे आता घरी गेल्यावर मला सगळ्यात आधी स्वयंपाक करायचा आहे.
पुन्हा घरी घरी स्वयंपाक. जाऊ दे आज माझ्याकडून एक ट्रीट.
नाही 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 नाही, ठीक आहे ठीक आहे. अजून पुढे इव्हेंट्स येणार आहेत तेव्हा जाऊ. आता घरी स्वयंपाक करू. मी घरी जाईल, स्वयंपाक करेल, मग प्रणव आई आईंचं थोडंफार सामान आहे गाडीमध्ये ते देईल आणि मग जियानाला घेऊन येईल. येस, तर इथून पुढे आम्ही काय करू हे सगळं आज तुमच्याबरोबर शेअर करू. तर तुम्ही ब्लॉगला असंच कंटिन्यू.
गुड इव्हिनिंग एव्हरीवन. तर आम्ही घरी पोहोचलेलो आहे आणि आता दीपाली करत आहे स्वयंपाक इव्हिनिंगच्या डिनरचा आणि आईबाबांचा डब्बासुद्धा त्यासोबतच, आणि जियाना आहे आईबाबांकडे. त्यानंतर उद्यापासून आहे परत एक बॅक टू रुटीन, परत ऑफिस आणि बाकी सगळ्या गोष्टी, जिम आणि चालू आहे इकडे प्रिपरेशन. कणिक काय बनवत आहे?
ते तू सांग भाजीचं काय बनवू. मी कुकर आणि कणिक मळून ठेवून देते.
याची शिट्टी कुठे आहे?
लागली आहे त्याला.
अच्छा, हा कुकर नव्हता नेला का मी रिपेअरिंगला?
नेलं होतं तू, पण त्याचं वरचं जे कवर आहे ते मे बी आतमध्ये असेल, मी ते काढून ठेवलेलं आहे.
म्हणजे मी असेच कुकर बघितले, मला वाटलं ही याला शिट्टीच नाही लावत तू, असं विदाऊट शिट्टी शिट्टी होणार नाही.
हो, त्या दिवशी मला म्हणतो तू सिट्टी नाही लावली.
हा, मी असं बघितलं त्यामुळे.
मी म्हणते यार सिट्टी विदाऊट सिट्टी कसं कुकर ठेवणार?
भाजीचं काय आहे कसं?
ते तू सांग ना काय बनवू. एक दिवस प्रणव बनवणार आहे आणि प्रणव खाऊ घालणार आहे मला स्वयंपाक.
तो दिवस लवकरच,
लवकरच येईल <laughs> असं म्हण.
सॅटर्डे, एखादा सॅटर्डेच बघावं लागेल.
सगळं बनव.
सगळं जसं बनलं तसं खाशील आवडीने.
आम्ही पाच हा बनवतो राहते.
हुशार आहे बायको, खूप टेस्टी जेवण बनवते, तर टेस्टी एक्सपेक्ट करते.
नाही नाही, टेस्टी नाहीये, फक्त कर हे एक्सपेक्ट करते. टेस्टीच असू दे.
माझं सगळ्यात कंटाळवाणं काम आहे, बट बायकोसाठी करावं लागेल काहीतरी.
हम्म.
वांगे
गोबी आहे, वांगे आहे, भेंडी आहे, पण भेंडी कापलेली नाहीये.
हम्म.
मसाले वांगे बनवू? मसाले मसाले होईल का?
मसाले होईल.
हा,
बनव ना गोबीची छान, तर शिमला मिरचीचं ते पण बनवू शकते तू.
बेसन
बेसन आणि पराठे सिंपल आणि कढी बेस्ट होऊन जाईल.
आणि दही, कढी,
चला तर मेनू फायनल झालेला आहे. शिमला मिरचीचं बेसन म्हणजे झुणका, त्यासोबतच पराठे आणि कढी आणि वरण भाताचा कुकर जियानासाठी आणि आमच्यासाठी, सगळ्यांसाठी.
पराठे, कढी. जियानासाठी नाही, सगळ्यांसाठी लावलेलं आहे, सगळ्यांसाठी.
Big cooker.
हे तर आता आपण डिसाईड केलं.
कुठे किती काय आहे?
काय ठीक आहे, इकडे खूप छान मिळते ना.
पण मला पातळ आवडतं.
हो.
काय खाऊ मी, मला विचारलं तर.
बिस्किट नको खाऊ, ब्राऊन ब्रेड खाऊन घ्या आता एक.
ठीक आहे, दे करू पण.
आणि मग माझा मी फक्त डुबवून डुबवून खाईल माझा ब्रेड, मग चहा तुला दे. <laughs> मी लहानपणी पण अशीच करायची माहितीये.
हम्म.
जर कधीतरी इच्छा झाली की त्याच्यामध्ये डुबवून खाऊन घ्यायची आणि रिमेनिंग चहा स्वाहा.
हम्म. वा वा. टिफिन दीपालीने बनवलेला आहे आईबाबांसाठी, तर तुम्ही नेऊन देतो आणि जियानाला घेऊन येतो. जस्ट निघालो आणि इतका मुसळधार पाऊस लागलेला आहे. भयानक. जियानाला केला आई बाबांकडनं पीक. छान झोपलेली होती, छान झोप झाली तुझी. आता कुठे चाललो आपण मम्मा? हा चल. तर येस, पिक केलेला, आता घरी जाऊ आणि आम्ही सोबत डिनर करू. जियाना फाउंटेन बघ, फाउंटेन बघ, फाउंटेन. चला तर आम्ही घरी आलो, जेवण केलं. जेवणामध्ये होतं शिमला मिरचीचं बेसन म्हणजे झुणका, कढी आणि पोळी. छान जेवण झालं आणि जेवणानंतर असतो वॉक. तर आता आम्ही तिघही जण जातोय वॉकला आणि जियानाचा एक्साइटमेंट एक वेगळ्या लेवलवर. गोल गोल फिरते तू, कसं फिर करून दाखव मला परत. ते बघ, चक्कर येईल ना मग. याच्यामध्ये चालतंय. बर ठीक, चल. चला तर आम्ही आलेलो आहे वॉक करायला.
दीपाली जाते आता भाग्यश्री ताईकडे आणि मी जातो आणि घरी जाऊन बघतो I P L.
तरी तुला यावर्षी काही बघायला नाही मिळते माझ्यामुळे.
हां हां ठीक आहे. भरपूर क्रिकेट कमी झालं खेळणं ॲज वेल ॲज बघणं सुद्धा. चला, चांगला फॅमिली प्रायोरिटी आहे. दीपाली गेली आहे भाग्यश्री ताईसोबत, ते सगळे लेडीज ग्रुप बसलेला आहे, तर ती तिथे गेली आहे आणि मी जातो आहे आता घरी. घरी जाऊन बघतो मी मॅच. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. Bye bye.